गड्यांनो झापड लावू नका, डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका. भवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा आणिक कुठले दळ हाले. भवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा आणिक कुठले दळ हाले. प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी, प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी. या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा, बीज पेरता कसे उगवते पाऊस येई कसा. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा, बीज पेरता कसे उगवते पाऊस येई कसा. चारा चरुणी शेण होतसे शेणाचे खत पिका. चारा चरुणी शेण होतसे शेणाचे खत पिका. पीक पेरता फिरुनी चारा चक्र कसे हे शिका. जीवचक्र हे फिरे निरंतर इतके विसरू नका. जीवचक्र हे फिरे निरंतर इतके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका.